पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साजऱ्या केलेल्या Diwali ची. नौसैनिकांसोबत नौसैनिकांसोबत I N S विक्रांतवरती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपली Diwali साजरी केली. त्यांनी नौसैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. I N S विक्रांतची कामगिरी सांगत Pakistan वरती सुद्धा मोदींनी हल्लाबोल केला. मोदींनी नौसैनिकांना मिठाई भरवत Diwali च्या शुभेच्छा दिल्या आणि यावेळी सैनिकांनी देशभक्तीपर गाणी सुद्धा गायली.
कर पाता है. महासागर को चीरता हुआ स्वदेशी I N S Vikrant Bharat की सैन्य क्षमता का प्रतिबिंब है. अभी कुछ ही महीने पहले हमने देखा है, विक्रांत ने अपने नाम से ही पूरे Pakistan की रातों की नींद उड़ा दी थी, जिसका नाम ही दुश्मन के साहस का अंत कर दे, वो है I N S Vikrant, वो है, वो है.
आणि पंतप्रधानपदी विराजमान झाल्यापासून म्हणजे दोन हजार चौदा सालापासून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपली Diwali कशी कशी साजरी केली, कुणाकुणासोबत साजरी केली ते आपण पाहूया. दोन हजार चौदा साली मोदी लडाखच्या सियाचीन सियाचीनमध्ये गेलेले होते, तिथे त्यांनी Diwali साजरी केली. दोन हजार पंधरा साली पंजाबच्या अमृतसरमध्ये Diwali सेलिब्रेशनसाठी ते पोहोचले. दोन हजार सोळा साली ते हिमाचल प्रदेशातल्या सुमडोमध्ये गेलेले होते. तर दोन हजार सतरा साली त्यांनी जम्मू काश्मीर गाठलं, गुरेज सेक्टरमध्ये त्यांनी दीपावली साजरी केली. दोन हजार अठरा साली उत्तराखंडच्या हर्षिल स्टेशनवरती जात त्यांनी दीपावलीचा उत्सव साजरा केला. एकोणीसला ते पुन्हा एकदा जम्मू काश्मीरात गेले, राजौरी सेक्टरमध्ये त्यांनी दीपावली साजरी केली. दोन हजार वीस साली राजस्थानच्या जैसलमेरमध्ये त्यांनी दीपावली साजरी केली. दोन हजार एकवीस साली ते पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये गेले, नौशेरामध्ये त्यांनी दीपावलीचा आनंद घेतलेला होता. दोन हजार बावीसची Diwali त्यांची जम्मू काश्मीरात झाली, कारगिलमध्ये जवानांसोबत त्यांनी दीपावली साजरी केली. दोन हजार तेवीस साली ते लेपचाला गेले होते हिमाचल प्रदेशात, तिथे त्यांनी दीपावली साजरी केली. दोन हजार चोवीस साली ते गुजरात गुजरातमध्ये होते, कच्छमध्ये त्यांनी दीपावलीचा उत्सव साजरा केला. तर यंदाच्या वर्षी ते गोव्यात पोहोचले, I N S विक्रांतवरती नौसैनिकांसोबत त्यांनी प्रकाशाच्या सणाचा आनंद घेतला आणि शुभेच्छा दिल्या. आणि प्रत्येक राजकीय नेता हा दीपावलीच्या रंगामध्ये रंगलेला आहे.